तर भावांनो, आता एक बँड वाजून झालाय, तर आता दुसरा बँड चालू झालाय. नमस्कार पब्लिक, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आता आलोय कोशिंब्याच्या यात्राला. तर म्हटलं सकाळपासून ब्लॉग चालू केला नाही, कारण तुम्ही पाहती नाही, त्याच्यामुळे म्हटलं शॉर्टकटमध्येच करू. तर मग आता आपल्यासोबत आहे इकडं सागर, आणि त्याचाच फोन आहे आयफोनमध्ये. म्हटलं क्वालिटी चेक करून बघू आपण. तर मग चला जाऊ इकडे, बँड चालू आहे, मिरवणूक चालू आहे, तर जाऊ तिकडे. आता इकडेच पाठीमाग गाडी लावली आणि थोडा ऊन येत आहे ना रे, आता काळा पडून जाऊ भाऊ. <laughs> चल, आज पहिल्यांदाच हा ब्लॉगमध्ये आलाय आपले.
चला मग.
पहिल्यांदाच नाही म्हणजे खूप दिवस झाले, परंतु आला नव्हता का.
लगेच जायचं का?
तर गाईस, आता यात्रामध्ये बघू शकताय वाटी मागे.
कवर काढून ठेव ना त्याचा.
राहू दे जाऊ दे, असंही समजायला समजत आहे आपण दिसतोय रे.
एकच गाडी आहे का आज? आहे ना.
सागर भाईला आता रस रस प्यायचा सागर भाई का?
नको बाबा.
तर भावांनो, आपण बँड बघूया. एकच आहे का रे? एकच आहे वाट. तर भावांनो, आता एक बँड वाजून झालाय, तर आता दुसरा बँड चालू झालाय. तर आता जाऊच तिकडे, पण तो तोच येतो इकडे, त्याच्यामुळे तर चला मग दाखवतो तुम्हाला बँड. लयच किती तीन बँड आहेत ना रे. हा मित्र लय लाजतोय माझा वाला, येत नाही कॅमेऱ्यामध्ये. आपल्याला काय सवय पडली आता, त्याच्यामुळे टेन्शन नाही का रे. तरी गर्दी बँड प्रेमीची गर्दी बघा.
सागऱ्या तर भावांनो तिकडं बँड चालू आहे. तर भावांनो आता एक बँड संपलाय, आता आता डबल तिसरा चालू झालाय, एका पुढे एक. तर चला आता तिकडे जाऊ, तिकडून इकडे आलो होतो, आता परत तिकडे जाऊ. पब्लिक सगळी तिकडे चालली आता. आणि आता इकडून पब्लिक चालली आहे. लयच वाट बघू शकताय तुम्ही, कुठून वाट काढून राहिले पोरं.
Voice ready.
लय खतरनाक होय. ही लागली रिटर्न आता.
ए, ए बा, इकडं ब्लॉगर.
अरे रेकॉर्ड बेक केला या त्यानं हा पानपुलच्या गुन्ह्यात. अरे रेकॉर्ड बेक केला या त्यानं हा पानपुलच्या गुन्ह्यात. म्हणतो भेटल जावा मी पुण्यात, मला अटक करावं गुन्ह्यात. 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 भेटल जावा मी पुण्यात, मला अटक करावा गुन्ह्यात. भेटल जावा मी पुण्यात, मला अटक करावा गुन्ह्यात.
म्हणतो भेटल जाऊ आम्ही पुण्यात, मला अटक करावं पुण्यात. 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 मला भेटल जाऊ आम्ही पुण्यात, मला अटक करावं पुण्यात. वीरभद्र महाराज की.
थांब ना,
केलाय
आपण फुलच्या गुन्ह्यात रेकॉर्ड ब्रेक केला याच्यानं आपण फुलच्या गुन्ह्यात. येतो भेटेल जाऊ मी पुण्यात, मला अटक करा हो पुण्यात, मला अटक करा हो पुण्यात. प्यारी में दम ना समजणार तू काम, चर्चा आपलीच हाय उगा लढायचं नाही. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार टेटच हाय. अपना है शेरो का उगा वाकडत शिरायचं नाही. कोणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतंय भावा. कोणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतंय भावा.